दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी रेषा शिक्षण संस्था आयोजित धमाल उन्हाळी शिबीर क्रांतिकारक व समाजसुधारक याचा सांगता सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून रेषा शिक्षण संस्थेच्या अध्यक्ष कुमुदिनीताई फेगडे या आवर्जून उपस्थित होत्या. या सोहळ्याचे प्रास्ताविक अर्चनाताईंनी केले. मंगलताईंनी पालकांना शिबिराविषयी माहिती दिली. अध्यक्ष कुमुदिनीताई यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
आणि समोर बसलेले तुम्ही सगळे पालक बंधू भगिनी, खरोखरच ह्या सगळ्या छोट्या छोट्या मुलांना, जे आपल्या भारताचे भावी नागरिक आहेत, त्यांना कसं घडवलं पाहिजे.
सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी शिबिरात तयार केलेले उपक्रम व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. सर्व विद्यार्थ्यांनी विश्व प्रार्थना तसेच देशभक्तीपर गीत सादर केले.
वायुपुत्र होऊनी धरू मुठीत भास्करा, वायुपुत्र होऊनी धरू मुठीत भास्करा, होऊनी अगस्ती पिळून टाकू सागरा, होऊनी अगस्ती पिळून टाकू सागरा. रामकृष्ण होऊया समर्थ होऊया चला, रामकृष्ण होऊया समर्थ होऊया चला. उठा चला चला उठा राष्ट्रवीर हो. उठा चला सशस्त्र उठा चला उठा राष्ट्रवीर हो. चंद्रगुप्त वीर तो फिरून आज आठवू, चंद्रगुप्त वीर तो फिरून आज आठवू, शूरता शिवाजीची नसानसात साठवू, शूरता शिवाजीची नसानसात साठवू. विप्र ही परंपरा अखंड चालवू चला, विप्र ही परंपरा अखंड चालवू चला. उठा उठा चला चला उठा राष्ट्रवीर हो. सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला, उठा राष्ट्रवीर हो. यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती, यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती, दुष्ट शत्रू मारुती तयात देव मारुती, दुष्ट शत्रू मारुती तयात वावरी. देवभूमी ही अजिंक्य दाखवू जगा चला. देवभूमी ही अजिंक्य दाखवू जगा चला. उठा उठा चला चला उठा राष्ट्रवीर हो. सज्ज व्हा, उठा चला, सतस्थ व्हा, उठा चला, उठा राष्ट्रवीर हो.
सर्व विद्यार्थ्यांनी मंगल देशा पवित्र देशा हे महाराष्ट्र गौरवगीत सादर केले.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा. नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्या देशा. नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्या देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. अंचन कांचन करवंदीच्या काटेरी देशा. अंचन कांचन करवंदीच्या काटेरी देशा. बकुल फुलांच्या प्राजक्ताच्या गळदारी देशा. बकुल फुलांच्या प्राजक्ताच्या गळदारी देशा. भावभक्तीच्या देशा, आणिक बुद्धीच्या देशा. भावभक्तीच्या देशा, आणिक बुद्धीच्या देशा. शाहिरांच्या देशा, कर्त्या मर्दांच्या देशा. शाहिरांच्या देशा, कर्त्या मर्दांच्या देशा. प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. ध्येय तुझा अंतरी निशाणावरी नांदते खरी. जय ध्येय तुझा अंतरी निशाणावरी नांदते खरी. जोडी परलोकासी व्यवहारा परमार्थासी. जोडी परलोकासी व्यवहारा परमार्थासी. वैभवासी वैराग्यासी वैभवासी वैराग्यासी. जरपटक्या सवगळ्या झेंड्या एकची देशा. जरपटक्या सवगळ्या झेंड्या एकची देशा.
सर्वांनी पसायदान म्हणून हा सांगता सोहळा संपन्न झाला.